आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर येथील शेततळ्यामध्ये शुक्रवार रोजी बुडून मृत्यू पावलेल्या चारही मुलांच्या कुटुंबियांना भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं आज प्रत्येकी एक लाख रुपये किमतीचा धनादेश देण्यात आलाय. यावेळी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, संस्थापक संचालक असलेल्या पारगाव दत्तात्रय नगर येथील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे आणि कारखान्याचे संचालक, कर्मचारी आणि निरगुडसरमधील ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच सलग दोन ते तीन दिवस भीमाशंकर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे पाटील हे या कुटुंबियांना भेट देऊन मानसिक आधार देण्याचं काम करत आहेत. यावेळी बोलताना भीमाशंकर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे म्हणाले की शेततळ्यामध्ये मृत पावलेल्या मुलांच्या कुटुंबियांची दुःखाची तीव्रता खूप जास्त आहे. हे दुःख वाटून घेणं शक्य नाही, परंतु भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून आर्थिक स्वरूपात प्रत्येक कुटुंबाला एक लाख रुपये देऊन त्यांचं दुःख थोडंसं हलकं करण्याचा छोटासा प्रयत्न कारखान्याच्या माध्यमातून करण्यात आला. या दुःखद घटनेत देखील काही व्यक्ती वैयक्तिक स्वार्थासाठी यामध्ये राजकारण करत आहेत, हे अत्यंत चुकीचं आहे. Doctor Atul Sable, zoom on news, Ambegaon.